आणि सावळेबुवा आणि योगेश बुवा इतर आणखी काही आपले मान्यवर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती आता भुईगाव मठामध्ये पोहोचलेली आहे आणि एक सुंदर वातावरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. ज्या वसई विरार परिसरातल्या मंडळींना आपल्या पांडुरंगाच्या चरणी जाता येत नाही दिंडी मार्गे, त्यांना इथे ही संधी उपलब्ध करून देतात.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आठवलं की आपल्याला आठवण येते ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची. मित्रांनो, पालघरमधल्या वसई शहरातल्या एका भुई गावामध्ये एक स्वामी समर्थांचा मठ आहे. खूप नावाजलेला हे मठ आहे. खूप लांबून लांबून लोक या मठामध्ये भेट देत असतात स्वामींच्या दर्शनासाठी. आपण आज त्याच ठिकाणी भेट देणार आहोत. मित्रांनो, मी नमस्कार, राहुल मालुसरे, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण स्वामी समर्थांच्या मठाचा आजूबाजूचा परिसर आणि हे स्वामी समर्थांचं मठ कसं स्थापन झालं आणि याची पुढची वाटचाल कशी झाली ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आता निघूया आपण स्वामींच्या दर्शनासाठी.
की मीच दत्त आहे, मीच कृष्ण आहे, मीच राम आहे आणि मीच पांडुरंग आहे. तर त्याकरिता महाराज या ठिकाणी असं करू इच्छितात आता की जसं पाहिलं तर आपण सर्व आषाढी वारी करून आलात, बरीच मंडळी करून आलात, पण खऱ्या अर्थाने आजचा दिवस असा आहे की आज तुमची आषाढी वारी खऱ्या अर्थाने पूर्ण झाली आहे.
स्वामी समर्थ. आमच्या इथे स्वामी समर्थाच्या मठामध्ये जे आध्यात्मिकांचे ज्यांना ज्यांना आवड आहे ती लोक इथे आपली गुरुचरित्र पारायणासाठी पोथी घेऊन जातात, जेणेकरून गुरुचरित्राच्या पारायणासाठी त्यांना श्रावण महिना, मार्गशीर्ष महिना ती लोक घेऊन जातात, त्यांना चांगले अनुभव येतात. तसेच स्वामी चरित्र सारामृत ती पण पुस्तकं आमच्या इकडे अवेलेबल आहेत. ती लोक पण पुस्तकं त्यासाठी पण घेऊन जातात पारायणासाठी. बाकी आध्यात्मिकाचं स्वामी समर्थाचा जप, उपासना, नामस्मरण जे जे इथे आमच्या इथे उपासना चालते गुरुवारी, उपासनेची पण पुस्तकं इथे अवेलेबल आहेत, ती पण लोक भरपूर घेत आहेत आणि चांगल्यापैकी त्यांना हे होत आहे. तसंच हनुमान चालिसा, स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य, सुंदरकांड, स्वामी चरित्र, आपलं गुरुचरित्र आणि बालसंस्कार, ज्ञानदान वगैरे अशी जी काही पुस्तकं भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत. लोक इथे येऊन सगळे घेऊन जातात, त्यांना चांगला अनुभव पण येतो. त्यांचं दोन्ही बेनिफिट आहे, स्वामींचं दर्शन पण होते, प्लस आपल्या इथे सगळे पुस्तकं पण ते लोक घेऊन जात असतात, पारायणासाठी पण घेतात, यासाठी घेतात. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थांच्या मठात आलोय आणि या मठाचे विश्वस्त नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारूया ह्या मठाच्या आजूबाजूच्या परिसराची आणि ह्या मठाची स्थापना कशी झाली आणि स्वामी समर्थांचं एक नाव आणि एक त्यांचे विचार हे लोकांपर्यंत, वसई विरापर्यंत, भक्तांपर्यंत कसे पोहोचले. दादा नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनंत नाईक, विश्वस्त, श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव. ह्या मठाची स्थापना 2008 साली झाली, फेब्रुवारी 2008. त्या अगोदर काय व्हायचं, आमचे दादा संदीप म्हात्रे यांच्या घरी त्यांची नित्य प्रार्थना रोज व्हायची आणि त्यावेळेला हजारो लोक त्यांच्या घरी यायचे म्हणजे, आणि ती जागा अपुरी पडायला लागली आम्हाला. आणि मग त्यावेळेला दादाने आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता आपल्याला पुढे काहीतरी केलं पाहिजे आणि त्यामुळे मग आम्ही ही उभारणी करायचं ठरवलं की आता काहीतरी भक्तांची गैरसोय नाही झाली पाहिजे, म्हणून हा मठाची उभारणी झाली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2008 साली मठाची उभारणी झाली. चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला, भक्त लोक भरपूर लांबून येत आहेत आणि आजपर्यंत मठामध्ये भरपूर कार्यक्रम होतात. आता तुम्ही आरोग्य शिबिर म्हणा, आता रक्तदान शिबिर दिंड्या मठामध्ये येत आहेत, हे बरेच कीर्तन प्रवचन तुम्ही आता बाहेर बघितलं असेल, सगळे देवारींचे फोटो, त्यावेळेला कीर्तन पौर्णिमाचं, प्रत्येक पौर्णिमेला एक कीर्तन श्रावण महिन्यात पूर्ण अशी व्हायची, पूर्ण अखंड कीर्तन प्रवचन चालू होते आणि त्यावेळेला बरेच नामवंत कीर्तनकार प्रवचनकार आपल्याकडे येऊन गेले. विशेष म्हणजे करवीर पीठाचे आपले ते शंकराचार्य त्यांचं मठामध्ये वास्तव्य असायचं. 2 नाईट ते मठामध्ये वास्तव्याला असायचे. लोकांना मार्गदर्शन, त्यांचं दर्शन हे सगळं व्हायचं. आणि आता मी सगळ्यांची काही नावं घेऊ शकत नाही. उषाताई मंगेशकर पण आपल्याकडे येऊन गेलेला आहे. मठाचं तुम्ही बघितलं असतं, मठ हा छोटासा होता, त्याच्यानंतर ही बरीच सगळी उभारणी झालेली आहे. दुसरं मठाचे एक विशेष कार्य मला तुम्हाला हे जे सेवाभाव हे सगळं चालू आहेतच. कोविड काळामध्ये एक असं झालं की लोकांना काही गणपतीच्या वेळेला काही त्यांना सामान मिळायचं नाही गणपती पूजनाचं, तर एक दादांची कल्पना आली की आपण मठामध्ये आपला एक मोठा हॉल आहे, तिकडे काहीतरी छोटंसं प्रदर्शन आपण लावूया की लोकांना सगळ्या वस्तू एका ठिकाणी मिळतील. तर त्यावेळेला काही एक दुकान उघडं एक उघडं नाहीये, तर ते सगळं आम्ही चालू केलं. आणि त्याचं रूपांतर आता तुम्ही बघितलं तर तिकडे पूर्ण मोठं शॉपच झालेलं आहे. त्यामुळे लोकांची खूप चांगली सोय आहे आणि चांगल्या माफक दरात लोकांना जे काही पूजेचं साहित्य ते इथे मिळते आहे. त्याच्यानंतर मठाची व्याप्ती वाढत गेली. आता पुढे आम्ही एक स्वामी भवन बांधलेलं आहे. ते स्वामी भवन बांधण्याचा उद्देश आमचा काय होता, तेव्हा काय असायचं की मठाच्या समोर तुम्ही त्या औदुंबर बघितला, भक्त लोक यायचे, आम्हाला मठातच लग्न करायचं आहे, आम्हाला दुसरं कुठे नाही करायचं. तर आम्ही त्यांना औदुंबरच्या पुढे त्यांना जागा उपलब्ध करून द्यायचे. मग त्यांचा लग्न सोहळा तिकडे व्हायचा, त्यांच्यासाठी माफक दरामध्ये भोजन पण त्यांचं व्हायचं, जेवण वगैरे जे काय असेल ते सगळे विधी सगळे मठामध्ये व्हायचे. आणि त्यांना मठाकडनं त्यांना पूर्ण सहकार्य असायचं. त्यांना जे काही साहित्य लागेल ते आम्ही द्यायचो, म्हणजे त्यांना कधी काही कमी पडलं नाही. असं करता का ती लग्न वाढत गेली. आपल्याकडे पार्किंगसाठी जागा नाही आहे. मागे महाभोजनालय, तर भोजनालय महाप्रसादालयाची जागा होती पण ती अपुरी पडायची. मग हे समोरचं स्वामी भवन त्या उद्देशाने मानलेलं आहे की तुम्ही पहिला माळा जो बघितला आहे त्या पहिल्या माळ्यावरती जवळजवळ आपलं एक प्रशस्त असा हॉल आहे, ज्याच्यामध्ये एका वेळेला 350 पर्यंत भाविक बसू शकतात. त्याच्या दुसऱ्या मजल्यावरती महाप्रसाद आहे, जिथे महाप्रसादाच्या वरती किचन, महाप्रसाद लोकांना एका वेळेला 200 लोक बसू शकतात एवढी तिकडे सोय आहे. तिसऱ्या माळ्यावरती एक मोठा हॉल केलेला आहे, कारण मोठे उत्सव असतात त्यावेळेला गर्दी होते, मग ती गैरसोय न व्हायला पाहिजे म्हणून ते तिसऱ्या माळ्यावरती पण आम्ही ते एक हॉल ओपन ठेवलेला आहे. तुम्हाला मागे बोलल्याप्रमाणे आपल्याकडे 5 रूम्स आहेत, म्हणजे भक्त लोक, प्रवचनकार, कीर्तनकार. इथे असं आहे की ह्या पंचकृषीमध्ये कोणीही कीर्तनकार, प्रवचनकार, संत महंत आले तर त्यांचा पहिला फोन आमच्या दादांना जातो. दादा म्हणजे आमचे संदीप म्हात्रे हे आमचे संस्थापक आहेत, त्यांच्यामुळे ही सगळे आम्हाला सेवा करायला मिळते आहे. तर ते फोन त्यांच्या दादा नसणार, दादा आमच्याकडे कीर्तनकार आले, प्रवचनकार आले, काय करू? दादा तर ऑलवेज तुला तुम्ही, आम्ही तर म्हणजे त्यांच्या स्वागताला दोन हात पुढे करून तयार आहोत, तर तुम्ही येऊ दे कधी येऊ दे. मग त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, जिथे कार्यक्रम असते तिकडे ते पोहोचवणार वगैरे, हे सगळं म्हणजे कोणी कोणी होते पंचक्रोशीमध्ये ते इथे फोन, आम्हाला हे पाहिजे म्हणून, आणि ते विनामूल्य असायचं. दादा आणि दादांच्या मिसेस सुलभा वहिनी त्या म्हणजे सदैव तत्पर असतात की कोणी येऊ, जे आमचं सगळं रेडी आहे, आम्ही रेडी आहोत.
ओके.
म्हणजे वाट बघत असतात भक्त लोक किंवा असे संत महंत कसे कधी येतात म्हणून. आणि बरेच संत महंत, आता मी तुम्हाला नावं घेऊन सांगत नाहीये, ते मठात येऊन गेले. नंतर आता तुम्ही बघितलं खाली महाप्रसाद पण चालू आहे आणि हे सगळं आता प्रोग्राम दिंडी बघितली, हा दिंडी चालू आहे. हे यांचे 12वं वर्ष या दिंडीचं आहे. ह्या वर्षी त्यांनी 2 दिंड्या काढल्या, एक जानेवारीमध्ये होते आणि आता ही श्रावणामध्ये काढली. असं सगळं चालू आहे. दादांच्या महाप्रसाद सुग्रस प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी महाप्रसाद असतो. गुरुवारी जवळजवळ 1500 ते 2000 लोक महाप्रसाद घेतात, दुपारचा असतो, आणि रविवारी पण 1500 लोक महाप्रसाद घेतात. आणि तो महाप्रसाद पण बघा, काही दाते आहेत की चला आज आम्हाला महाप्रसाद द्यायचा आहे, तर तो यजमान म्हणून त्यांना मग पूजा केली जाते त्यांच्यातर्फे, ते पूजेवर बसतात, तो महाप्रसाद वाजत गाजत नामस्मरणामध्ये स्वामींना दाखवला जातो आणि मग तो प्रसाद वाटप होतो. हे आमचं नित्याचं चाललेलं आहे.
उद्या खूप माहिती भेटली मला आपल्या इथे आल्यावर.
हा
खरं म्हणजे माझं पहिलंच वर्ष आणि पहिलीच भेट स्वामींच्या मठाला.
हा ओके, बरोबर.
खरं म्हणजे राहतो मी नालासोपारामध्ये, पण स्वामींच्या मठामध्ये येणं माझं आज चांगलं होतं भाग्य की मी इथे आलो आणि मला दिंडी बघायला पण भेटले.
मी हा हो
खूप छान वाटलं तुमच्या इकडचे जे समाजसेवा वगैरे चालले, लोकांपर्यंत तुम्ही जे पुण्याचे काम करताय ते बघून मला खूप चांगलं वाटलं.
हो बरोबर बरोबर
आणि एक समोरच भवन उभारलं, त्याच्या आतमध्ये तुम्ही स्वामींचं दर्शनच नाही दिलं.
हा हो
तर ऍक्च्युली येणारा भाविक म्हणजे असतो, तर त्याच्यासाठी तुम्ही एक म्हणजे खिशामध्ये आपण बोलतो ना, एक गरीब माणूस असेल किंवा खिशामध्ये कमी पैसे पण तो मोठमोठी स्वप्न पाहू शकत नाही, ती स्वप्न तुम्ही पूर्ण करताय.
हा बरोबर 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 केलेले आहेत, बरोबर
एक कार्यक्रम घेण्याचा म्हणजे उद्देश आणि त्यांचं जे असेल तर तुम्ही तेही त्यांना जागा उपलब्ध करून दिली.
बरोबर.
लग्न सोहळा एक कार्यक्रम.
आणि ते एकदम माफक दरात देतोय. उद्या कोणी म्हटलं की अरे आमची एवढे, पण ते फिक्स आम्ही नॉमिनल अमाऊंट आम्ही ठेवलेली आहे. पण इव्हन शेवटी काय माहिती का, तुम्हाला माहिती आहे आपला खर्च पण आपण तो बघायला लागतो, पण तरी कमीत कमी ह्याच्यामध्ये आणि तुम्हाला जेवण पण सगळं आम्ही कमीत कमी रेटमध्ये प्रोव्हाइड करतो, जेणेकरून इकडनं जे काय लग्न झालं करून गेलेले त्यांना वाटलं पाहिजे ना की अरे स्वामी समर्थ म्हणतात आम्हाला हे कमी पडलं ते कमी पडलं, असं कधी होत नाही इकडे.
बरोबर. मित्रांनो, दादांनी आपल्याला छान माहिती दिली या मठाच्या आजूबाजूच्या परिसरातली आणि या मठाची सेवाभाव काय असते, यांच्याकडून कुठली सेवा ती लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यातून त्यांना पूर्ण म्हणजे प्राप्त होतं, यश होतं त्यातून. तर ही सर्व माहिती आपल्याला दादांनी दिलेली आहे. आणि दादा खूप आभार तुमचे, बरीचशी माहिती तुम्ही आम्हाला दिली आणि तुमचा मोलाचा वेळ हा आम्हाला दिला या मठाच्या माहिती देण्यासाठी. तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
भेटू आपण लवकरच.
यस, नक्की या, नक्की हा या.
चल.
तर खूप छान वाटलं आणि हा आजूबाजूचा परिसर बघितला, मठाचं बघितलं, पूर्ण माहिती घेतली आणि लांबून लांबून लोक का येतात ह्याची माहिती आणि जाणीव मला आज झाली. स्वामी समर्थांच्या कृपेमुळे हे सर्व उभं झालं आणि दादांची एक ह्याच्यामध्ये खूप मोठा हात आहे. खरं म्हणजे दादांना मी विचारलेलं की दादा तुमच्याकडून मला थोडीफार माहिती हवी आहे, तर दादांनी स्पष्ट मला नकार दिलेला आहे, कारण त्यांना आवडत नाहीये ॲक्च्युली कॅमेऱ्यासमोर जाणं आणि आपलं जे आहे काम केलं ते सांगायचं लोकांपर्यंत, असं ते दाखवण्यासारखं काम नाहीये. जे करायचं ते मनापासून, हे दादांनी आपल्याला संदेश दिला यामार्फत आणि खूप छान वाटलं. दादांचे सुद्धा कौतुक आहे त्या बाबतीत आणि लोकांची सेवाभाव करतायत ते. नाईक साहेबांचे खूप आभार आहेत, त्यांनी आपल्याला बरीचशी माहिती दिली. आणि मित्रांनो ब्लॉग इथेच एंड करतोय. स्वामी समर्थांचं मठ आणि आजूबाजूचा परिसर हे कसं वाटलं हे मला नक्कीच सांगा आणि एकदा नक्की या भेटा नाईक साहेबांना, पूर्ण संपूर्ण माहिती देतील. इथे राहण्यापासून ते जेवणापासून तुमचे सर्व जे काही आपले आर्थिक म्हणजे कार्यक्रम असतात, घरगुती कार्यक्रम असतात, ते सर्व इथे उपलब्ध आहेत आणि याचा नक्की तुम्ही लाभ घ्या. स्वामींचा आशीर्वाद खूप मोठा आहे आणि त्याचा बेनिफिट सुद्धा आपल्याला दिसतोय लोकांची गर्दी पाहून. तर भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.